न्यूजच्या संघर्षमय जीवनाच्या यशस्वी कथा तथा आमच्या मातीतील सोनं या विशेष मुलाखती सदरामध्ये आज आम्ही या ठिकाणी पहिलं पुष्प गुंफत आहोत. महाराष्ट्रातील प्रसिद्ध क्रांतिकारी भीमगीत क्रांती ऑर्केस्ट्रा या ऑर्केस्ट्राचे सर्वेसर्वा आदरणीय राहुलजी सूर्यवंशी सर, तसेच आदरणीय झिंजुर्डे साहेब, तसेच आदरणीय प्राध्यापक दीपकजी कांबळे सर या सर्व टीमचे RHTC न्यूजच्या या पहिल्या पुष्पमालिकेमध्ये क्रांतिकारी जय भीम आणि मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आज आपल्यासोबत महाराष्ट्रातील प्रसिद्ध भीमगीत गायक आदरणीय राहुलजी सूर्यवंशी सर आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपण या गायनाच्या क्षेत्रामध्ये कसं आलात, या संदर्भात आपण काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. धार्मिक चळवळ, आंबेडकरी चळवळ ही माझ्या लहानपणापासूनच माझ्या घरामध्ये आहे. माझे वडील आदरणीय DB Suryavanshi आणि त्यांचे सहकारी आदरणीय दौलतजी किरवले, आदरणीय रोहिदासजी शिंदे, आदरणीय दिलीप किरवले हे सर्व सहकारी त्यावेळेला गायन करत भीमगीताच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करत असत आणि त्यावेळेला मीही त्यांच्याबरोबर छोट्या पावलांनी जात असे. आणि हा वारसा भीमगीत गायनाचा, समाज प्रबोधनाचा हा माझ्या वडिलांकडून आणि संबंधित त्यांच्या टीमकडून जशास तसा माझ्याकडे आलेला आहे. त्यांच्याही गायन मंडळाचं नाव हे भीमक्रांती गायन मंडळ असं होतं. त्यालाच पुढे चलून मी काळाच्या ओघामध्ये बदलत त्याचंच मी भीमक्रांती ऑर्केस्ट्रा असं नामकरण करून हा जो खंडित पडलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न मी तन मन धन लावून पूर्णपणाने समाज प्रबोधन करण्याचं कार्य या ठिकाणी मी करत आहे.
या ठिकाणी आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळत आहोत. भारतामध्ये आणि पूर्ण विश्वामध्ये, जगामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर इतके गीतं तयार झालेले आहेत की त्याचं गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद होईल इतकी जबरदस्त, अतुलनीय आणि अनमोल भीमगीतं या शाहिरांनी गाऊन एक प्रकारे समाजाला जागृत केलेलं आहे. आणि या ठिकाणी बऱ्याचदा असं होतं की या देशातील काही मनुवादी व्यवस्था बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची वारंवार भाषा वापरतात आणि मग भारताचं संविधान बदलणं इतकं सोपं नाही, परंतु मनुवादी लोक बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची वेळोवेळी वल्गना आणि भाषा करतात. तर अशा लोकांना भीमगीताच्या माध्यमातून, क्रांतिकारी गीताच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आदरणीय राहुलजी सूर्यवंशी सर यांना या ठिकाणी बाबासाहेबांची घटना बदलणाऱ्या लोकांना त्यांच्या गीतातून सडेतोड उत्तर काय देतात हे आपण त्यांच्याकडून ऐकूया.
सर म्हटल्याप्रमाणे आपण जसं बोलला तसं या ठिकाणी मनुवादी व्यवस्थेचं सरकार असल्यामुळे वारंवार आणि या ठिकाणी दररोज भारतीय संविधानावर हल्ला होत आहे राज्यकर्त्यांच्या माध्यमातून. तर या ठिकाणी राज्यघटनेच्या अनुषंगाने अनुसरून एक गीत आहे, त्याच्या चार लाईन मी आपल्यासमोर सादर करत आहे. राज्यघटनेचे मोडून कायदे, जनतेला ते देतील खोटेच वायदे. राज्यघटनेचे मोडून कायदे, जनतेला ते देतील खोटेच वायदे. ते ऐरे गैरे या देशामधले, ते ऐरे गैरे या देशामधले, नाही रिकामे सोडायचे, नाही रिकामे सोडायचे. घटना बदलाय येतील जे, घटना बदलाय येतील जे, त्यांचे हातपाय तोडायचे. घटना बदलाय येतील जे, त्यांचे हातपाय तोडायचे. राज्य घटनेचे मोडून कायदे, जनतेला ते देतील खोटेच वायदे. ते ऐरे गैरे या देशामधले, ते ऐरे गैरे या देशामधले, नाही रिकामे सोडायचे, नाही रिकामे सोडायचे. घटना बदलाय येतील जे, घटना बदलाय येतील जे, त्यांचे हातपाय तोडायचे. घटना बदलाय येतील जे, त्यांचे हातपाय तोडायचे. घटना बदलाय येतील जे, त्यांचे हातपाय तोडायचे.
सरांनी त्यांच्या वाणीतून अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे की घटना बदलणं इतकं सोपं नाही आहे आणि कदाचित तसा जर प्रयत्न कुणी केला तर त्यांनी त्यांच्या शब्दशैलीतून त्याला उत्तर दिलेलं आहे. सर, बऱ्याचदा असं होतं की आपण गीत गात असताना, आपला कार्यक्रम चालू असताना समाजातील काही हौसे गौसे राजकारणी लोक हरेतुरे याच्यासाठी भांडणतंटे करतात. कधी कधी कार्यक्रमाच्या भोवती दारू पिऊन धिंगाणा घालतात. खऱ्या अर्थाने आपला हा कार्यक्रम एक प्रकारे समाज प्रबोधनाचा हा क्रांतिकारी कार्यक्रम असतो आणि मग यांच्या गटाटटाच्या राजकारणामुळे कार्यक्रमामध्ये व्यत्ययसुद्धा येतो.
बरेचदा
तसं व्हायला नाही पाहिजे आणि म्हणून हरेतुरेच्या या खोट्या मानपानासाठी लढणाऱ्या आणि समाजात संघर्ष करणाऱ्या अशा नकली नेत्यांसाठी आपण आपल्या गीतातून काय सांगणार?
निश्चितच या ठिकाणी ज्यावेळेला मी कार्यक्रमाला जातो त्यावेळेस मानापानासाठी बऱ्याच राज्यकर्त्यांचे तोमी होत असतं, स्वागत सत्कारासाठी त्यांची हेरेलावी असते. आणि अशामध्ये ज्यावेळेला आम्ही प्रबोधनाचं काम हाती घेतलेलं आहे तर ते प्रबोधनाचं काम परिपूर्ण करण्यासाठी कुठंतरी खंड येतो, कुठंतरी अडथळा निर्माण होतो. असे हे प्रत्येक पक्षामध्ये असलेले नेते आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक गीत आहे, ते मी आपल्यासमोर सादर करतो. भीमशक्ती ही तुला विचारी, भीमशक्ती ही तुला विचारी, वागणं आहे का बरं? भीमशक्ती ही तुला विचारी, वागणं आहे का बरं, वागणं आहे का बरं? अरे गटा तटामध्ये वाटून घेतला भीमराव आंबेडकर, गटा तटामध्ये वाटून घेतला भीमराव आंबेडकर, गटा तटामध्ये वाटून घेतला भीमराव आंबेडकर. क्या बात है. सारा सारा समाज झालाय खुळा, सारा समाज झालाय खुळा, माझ्या भीमाचा सुकलाय मळा, माझ्या भीमाचा सुकलाय मळा, गटबाजीच्या पायात खिळा, गटबाजीच्या पायात खिळा, भीमसैनिक झालाय खुळा, भीमसैनिक झालाय खुळा. या गीताच्या माध्यमातून कवी असं म्हणतात, सारा समाज झालाय खुळा, माझ्या भीमाचा सुकलाय मळा. कारण खरे भीमाचे सैनिक जे आहेत जिथे तिथे लाचार होऊन ज्याच्या त्याच्या दावणीला बांधले गेलेले आहेत. त्यामुळे जे आवाज उठवायचा आहे तो आवाज उठवत नाहीत, म्हणून कवी असे म्हणते, सारा समाज झालाय खुळा, माझ्या भीमाचा सुकलाय मळा, गटबाजीच्या पायात खिळा, भीमसैनिक झालाय खुळा, भीमसैनिक झालाय खुळा, भीमसैनिक झालाय बिन अकलीचे नेते सगळे, बिन अकलीचे नकली नेते, बिन अकलीचे नकली नेते, बसलेत डोक्यावर, बसलेत डोक्यावर. अरे गटा तटामध्ये शोधून बसलाय भीमराव आंबेडकर, गटा तटामध्ये वाटून घेतलाय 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 भीमराव आंबेडकर.
समाजातील गटातटावर आदरणीय सूर्यवंशी सरांनी आपल्या शब्दातून सडेतोड उत्तर दिलेलं आहे. अशा लोकांवर आपल्या गीतातून जबरदस्त प्रहार केलेला आहे. सर, बाबासाहेबांसोबत रमाबाईचा, मातोश्री रमाबाईचा खूप मोठा त्याग आहे. जर कदाचित रमाबाई नसत्या तर बाबासाहेब इतक्या उंच शिखरावर पोहोचलेच नसते असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरं. हो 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 हो.
कारण रमाबाईचा त्याग हा अनमोल असा त्याग आहे. आजही माता रमाबाई यांचं जर आम्ही नाव घेतलं तर त्या त्यागमूर्ती आईच्या त्यागाची कल्पना आणि इतिहास आमच्या डोळ्यासमोर तरारून जातो. म्हणून आमच्या चॅनलच्या महिलांसाठी रमाबाईच्या त्यागावरती आदरणीय सूर्यवंशी सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी RHTC न्यूजच्या महिला प्रेक्षकांसाठी खास एक रमाबाईसाठी एक गीत गावं.
खरंच सर, आपण म्हणल्याप्रमाणे खरंच माता रमाई नसत्या तर कदाचित बाबासाहेब घडले नसते. बऱ्याच ठिकाणी माता रमाईचा त्याग हा आपल्या समाजाला आणखी लक्षात नाही आलेला. समाज हा जुनाट रूढी परंपरेमध्ये आणखी गुरफटलेला आहे. एका ठिकाणी बाबासाहेब आले असता विदेशातून उच्च शिक्षित होऊन भारतामध्ये आले होते आणि त्या ठिकाणी सर्व भारतातील नामवंत लोक, नेते त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्वागत करण्यासाठी जमले होते. आणि माता रमाईंना सुद्धा मनोमन इच्छा होती की आपणही साहेबांच्या सत्काराला जावं, आपणही त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावं, असं त्यांच्या मनोमन वाटत होतं. परंतु एवढी बिकट अवस्था माता रमाईंकडे होती की त्यांना अंगावर घालण्यासाठी साडीसुद्धा नव्हती. म्हणून माता रमाई त्या मुख्य प्रवाहामध्ये गेल्या नाहीत. परंतु एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शाहू महाराजांनी सत्कार केला होता फेटा घालून, आणि तो फेटा जसाच तसा घरामध्ये होता. माता रमाईंनी ते फेटा घेतला, अंगावर चढविला आणि नंतर बाबासाहेबांच्या स्वागतासाठी गेल्या. परंतु त्याही मुख्य प्रवाहात नाहीत गेल्या, कुठेतरी आजूबाजूला थांबून ते पूर्ण जो चाललेला सत्काराचा कार्यक्रम होता, समारंभ होता, तो पाहत होत्या. म्हणून असेच एक गीत आपल्याकडे आहे, ते गीत आपल्या सगळ्यांना सादर करतोय.
रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले. साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी, साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी, कधी उपवासी कधी अर्धपोटी, कधी उपवासी कधी अर्धपोटी. साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला, लंडनला, अमेरिकेला ज्या वेळेला भारत सोडून गेले बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी, तर त्यावेळेला माता रमाईकडं संसाराचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी, मुलाबाळांना जेवण भरवण्यासाठी पैसा नव्हता, अतिशय बिकट परिस्थिती होती. परंतु साहेबांच्या पाठी लेकरांच्यासाठी कधी उपवाशी कधी अर्धपोटी, तेवढा पैसा नसल्यामुळे कधी बाळांना अर्धपोटी खाऊ घातलं, बाळांना खाऊ घातलं, कधी पाण्याचा घोट घेऊन कधी अर्धपोटी. पुढे बघू आपण कवी काय म्हणतात. तर साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी, साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी, कधी उपवासी कधी अर्धपोटी, कधी उपवासी कधी अर्धपोटी. पुढची ओळ पहा. पाण्याचा घोट गिळुनी, पाण्याचा घोट गिळुनी दिवस काढले, पाण्याचा घोट गिळुनी दिवस काढले, पण अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. क्या बात है. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले, अम्मा पुढे सोन्याचे ताट वाढले.
खूप सुंदर सर. एकेकाळी दलित पॅन्थर नावाची एक संघटना होती. या दलित पॅन्थर संघटनेचा पूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक प्रकारे असा जबरदस्त दरारा होता. त्या चळवळीने समाजाला काटेरी कवचच नव्हे तर त्या चळवळीतून लेखक, कवी, साहित्यिक, पत्रकारही घडले. त्या पद्धतीची चळवळ आता समाजामध्ये दिसून येत नाही आहे आणि या गटातटाच्या राजकारणामुळे आजही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये दलितावर अन्याय अत्याचार होताना दिसून येत आहे. आणि हे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी संघटनेची एक मजबूत अशी फळी असणं काळाची गरज आहे. आणि या मजबूत फळीसाठी समाज एक असेल तर जातीवादी लोकांची दलितावर अन्याय करण्याची हिंमतच होणार नाही. या संदर्भात भीमक्रांती या ऑर्केस्ट्राचे सर्वेसर्वा आदरणीय सूर्यवंशी सरांकडून आपण जाणून घेऊया की दलितावर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत त्या संदर्भात ते या गीतातून काय उत्तर देतात.
आजही या ठिकाणी आंबेडकरी जनतेवर किंवा बहुजनांवरचे अत्याचार थांबलेले नाही आहेत. वेळोवेळी आपण पाहतो आहे खैरलांजीसारखं मोठं कांड घडलेलं आहे, जवखेडासारखं प्रकरण घडलेलं आहे, आत्ता काल परवा हाथरस घटना घडलेली आहे. म्हणजे एकूणच दीनदलितावरील अन्याय काही कुठे थांबलेले दिसत नाहीत. म्हणून या ठिकाणी समाज हा एक होणं आवश्यक आहे, एक होऊन लढा देणं आवश्यक आहे. अशा असेच एक गीत आहे माझ्याकडे, ते आपल्यासमोर मी सादर करतोय. पेटून उठा सारे निळ्या झेंड्याखाली अरे, पेटून उठा सारे निळ्या झेंड्याखाली अरे, संविधान आहे धोक्यात, सत्ताधारी बना करा साकार स्वप्न भीमाच, सत्ताधारी बना साकार स्वप्न भीमाचं, सत्ताधारी बना करा साकार स्वप्न भीमाचं. पेटून उठा सारे निळ्या झेंडा खाली अरे, पेटून उठा सारे निळ्या झेंडा खाली अरे, संविधान आहे धोक्यात. सत्ताधारी बना करा साकार स्वप्न भीमाचं, सत्ताधारी बना करा साकार स्वप्न भीमाचं, सत्ताधारी बना करा साकार स्वप्न भीमाचं.
बाबासाहेबाचं स्वप्न साकार करण्यासाठी एकीशिवाय पर्याय नाही असं आदरणीय सूर्यवंशी सरांनी आपल्या गीतातून या ठिकाणी मांडलेलं आहे. सर, असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो. तुम्ही तुमच्या गायन क्षेत्रामध्ये आजही भीमक्रांतीसारखा ऑर्केस्ट्रा उभा करणं साधी गोष्ट नाही आणि तो आपण उभा केला आणि परळीसारख्या रोडे चौकामध्ये हा मुक्त आणि ओपन कार्यक्रम आपण घेतला. त्यालाही जिगरबाज दिल लागतं, मन लागतं, काळीज लागतं आणि ती धाडस आपण केलं तर आम्ही म्हणतो किंवा यशस्वी पुरुषाच्या मागे खऱ्या अर्थाने एका स्त्रीचा हात असतो. तर तुमच्या यशामागे कोणाचा हात आहे? हा थोडा पारिवारिक प्रश्न आहे, परंतु हा काळाची गरज आहे की आपल्या पाठीमागे कोणाचा तरी थाप असणं गरजेचं असतं. म्हणून सर, आपल्या मागे कोणाचा हात आहे?
खरं तर खूप अवघड असा प्रश्न आहे. पुन्हा एका व्यक्तीचा हात या पाठीमागं नाही आहे, बरेचसे लोक आहेत. सुरुवातीला माझे माता-पिता आहेत ज्यांनी मला जन्म दिला, चांगले संस्कार दिले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संस्कार त्यांनी, डॉक्टर तथागत भगवान बुद्धाचे संस्कार त्यांनी माझ्या मनावर रुजवले, जेणेकरून मी पुढे एक चांगला नागरिक होण्याचा आजही प्रयत्न करत आहे. तर त्यांचाही मोलाचा हातभार आहे त्याच्या पाठीमागे, माझ्या आईवडिलांचा आहे. त्याचबरोबर जे मी या गायन कलेकडे किंवा संगीत कलेकडे वळलो आहे, त्याची खरी प्रेरणा मला माझे वडील आयुष्यमान DB Suryavanshi आणि माझे मामा आदरणीय निवृत्ती तिगोटे हे दोघंही सुरुवातीपासून संगीत कलेमध्ये असल्यामुळे ते अनुवंशिकच माझ्याकडे आलेलं आहे. परंतु त्याला कुठंतरी एक वळण द्यायला लागतं, त्याला कुठंतरी एक शिक्षण घ्यायला लागतं. तर त्यामुळे या ठिकाणी मी माझ्या गुरूंचे या ठिकाणी निश्चितच नाव घेणार आहे. तर संगीत कलेमध्ये माझे गुरु असणारे गुरुवर्य सुरमने प्राध्यापक राहुल कुमार सोनवणे सर यांनी मला संगीताचे धडे दिलेले आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक महेशजी दाडगे यांनीही मला या ठिकाणी संगीताचे धडे दिलेले आहेत. आणि आदरणीय लोककला कलावंत आणि आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय कांबळे सर, संजय वडगावकर सर यांचीही त्यांनी मला या गायनकलेसाठी किंवा संगीत कलेसाठी धडे दिलेले आहेत. त्याचबरोबर आता तुम्ही म्हटलात की स्त्रीचा हात असतो, तर त्या पाठीमागे निश्चितच माझ्या पत्नीचाही मला या ठिकाणी भरपूर सपोर्ट भेटतो. कारण मी ज्यावेळेला कार्यक्रमासाठी निघत असतो, जाण्याचा वेळ हातात असतो, परंतु येण्याचा वेळ आपल्या हातात नसतो.
बरोबर.
त्यामुळे घरातील सर्व जबाबदारी माझी पत्नी अतिशय चांगल्या रीतीने, उत्कृष्ट पद्धतीने सांभाळते. त्यामुळे तिचाही या ठिकाणी मोलाचा हातभार लागतो आहे माझ्या या धम्मकार्यामध्ये, माझ्या या सामाजिक कार्यामध्ये, माझ्या या प्रबोधनाच्या कार्यामध्ये. तर या सर्व व्यक्तींचे हात या माझ्या पाठीवरती आहेत. म्हणून मी अतिशय जोमानं, उत्साहानं समाज प्रबोधनाचं काम अधिक चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत आहे.
संगीत हे एक असं क्षेत्र आहे की जेव्हा भीमगीत गाणारा आमचा गायक स्टेजवरती गीत गातो तेव्हा अंगावरती शहारे येतात, समाज आनंदाच्या त्या शब्दाच्या सूर तालावर नाचत राहतो. निश्चितच त्या गायकाची, कलाकाराची छाती भरून येत असेल जेव्हा आपल्या गीतावरती समाज झुमतो, नाचतो. निश्चितच ती दखल घेण्यासारखी गोष्ट असते. सर, आपल्याकडे वेळ कमी आहे, आपण परत परत भेटणार आहोत. वेळेचं थोडंसं बंधन असल्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो की समाजातील विदारक स्थितीवर अगदी एका मिनिटात आपण काय सांगाल, समाजाला काय प्रेरणा द्याल, काय संदेश द्याल? समाजात आताची जी पिढी आहे ती व्हॉट्सअप, फेसबुक याच्यामध्ये पागल झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेचं आणि समाजातील विदारक स्थितीचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. समाजाने एक होणं गरजेचं आहे आणि या घटनेवर, या गोष्टीवर एक गायक या नात्याने आपण काय भाष्य करणार, समाजाला काय संदेश देणार?
खरं तर समाजामध्ये चाललेली विदारक स्थिती एक कवी, एक गायक, एक कलावंत गायनाच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. माझा भीमक्रांती ऑर्केस्ट्रा आहे आणि ह्या भीमक्रांती ऑर्केस्ट्राचं माझं एक टायटल सॉन्ग आहे. भीमक्रांतीच्या ऑर्केस्ट्राचं जे भीमक्रांती जे टायटल आहे त्या टायटलवरती एक माझ्याकडे गीत आहे. ते मी नेहमी कुठेही माझ्या स्टेजवरती ते गाणे झाल्याशिवाय मी म्हणजे कार्यक्रम पूर्ण होतच नाही माझा. तर तसं एक गीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पूर्ण बहुजन समाजाला सांगितलेलं आहे किंवा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एक प्रकारचा त्यांनी दिलेला जो मंत्र आहे तो मूलमंत्र त्या गीताच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवतो. आणि माझी एक विनंती आहे की आपण ह्याची पूर्ण गीत घेत नाही, परंतु दोन अंतरेचे घेतो आणि दोन अंतरे आपण पूर्ण करूया.
चालेल, स्वतंत्र घेऊ सर आणि याच्यावरती घेऊ, साऊंडवरती घेऊ, ह्याच्यावरच घे.
हो, नाही नाही, हे ह्याच्यावरच घेऊ, ह्याच्यावर घेऊ आपण.
ठीक आहे, चालेल.
मुलाखत झालेली आहे सर्व, परंतु तरीही गीताच्या सुरुवातीला हे गीत घेत असल्यामुळे मी एकदा बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो मी, संघास वंदुनिया बा भीमास वंदितो मी. क्या बात है. भीमक्रांती ऑर्केस्ट्राचं भीमक्रांतीवरचं टायटल सॉन्ग सादर करत आहे. बाबासाहेबांनी सांगितलेल्या मूलमंत्रानुसार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, म्हणून हे गीत. आम्ही भीमाच्या मार्गी निघालो, तुम्ही मागे या या या, तुम्ही मागे या या या, तुम्ही मागे या या या. वाटी भीमाची सवेशी दोरी, वाटी भीमाची सवेशी दोरी, थोडी थोडी घ्या घ्या घ्या, थोडी थोडी घ्या घ्या घ्या, थोडी थोडी घ्या घ्या घ्या. आम्ही भीमाच्या मार्गी निघालो, आम्ही भीमाच्या मार्गी निघालो, तुम्ही मागे या या या, तुम्ही मागे या या या, तुम्ही मागे या या या. वेळ कमी असल्यामुळे अंतरा कंटिन्यू करतो. अर्पिल जीवन समाज कामा, अर्पिल जीवन समाज कामा, या जीवनाशी सौदा माझा, या जीवनाशी सौदा माझा. भीमक्रांतीचा, भीमक्रांती ऑर्केस्ट्रा असल्यामुळे भीमक्रांतीचा, भीमक्रांतीचा ऑर्केस्ट्राचा पण आणि डॉक्टर बाबासाहेबांनी केलेली क्रांतीचा पण, म्हणून भीमक्रांती ऑर्केस्ट्रा आणि भीमाने केलेली क्रांती म्हणून भीमक्रांती. भीमक्रांतीचा महान मंत्र, भीमक्रांतीचा महान मंत्र, गावोगावी न्या न्या न्या, गावोगावी न्या न्या न्या, गावोगावी न्या न्या न्या. 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी पवित्र धम्म बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि म्हणून एक कवी पुढचा अंतरा काय म्हणते सांगा ना. पंचशिलेचा वाहतो पाट, पंचशिलेचा वाहतो पाट, या पाटातून भरून माठ, या पाटातून भरून माठ. पंचशिलेचा वाहतो पाट, या पाटातून भरून माठ. एकतेचा, समानतेचा, विज्ञानवादी असलेला पवित्र धम्म जो तथागत भगवान बुद्धांनी या ठिकाणी निर्माण केलेला असा मानवतेचं कल्याण करणारा असणारा हा धम्म, बौद्ध धम्म, या बौद्ध धम्माची दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि पुढे कवी काय म्हणतात पाहूया. माठामधले अमृत सारे, माठामधले अमृत सारे, माठामधले अमृत सारे. सर, अमृत म्हणजे जो बौद्ध धर्माचा ठेवा आहे, त्रिशरण पंचशील असतील, आर्य अष्टांग मार्ग असतील, बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा असतील, याला कवीने या ठिकाणी अमृत असं म्हटलेलं आहे गीतामध्ये. म्हणून परत एकदा, माठामधले अमृत सारे, माठामधले अमृत सारे, वाटी वाटी घ्या घ्या घ्या, वाटी वाटी घ्या घ्या घ्या, वाटी वाटी घ्या घ्या घ्या. आम्ही भीमाच्या मार्गी निघालो, आम्ही भीमाच्या मार्गी निघालो, तुम्ही सारे या या या, तुम्ही सारे या या या, तुम्ही सारे या या या, तुम्ही सारे या या या.